शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन ब्लॉग पाहत राहा. तर आज आहे महाशिवरात्री. तर सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना शिवमय शुभेच्छा. आणि हे पहा, शिवरात्री आहे म्हणून मी अशी व्हाईट कलरची साडी घातलेली आहे पहा. तर आज सकाळी सगळं काही आवरून घेतलेलं आहे, साफसफाई केलेली आहे सगळी. आता पूजा पण करायची आहे. आज सर्वांचा उपवास आहे, त्याच्यामुळे आज खिचडी, भगर, नंतर स्वीट पोटॅटो म्हणजे आपले रताळे हे असंच बनणार आहे. राजगिऱ्याचे लाडू आहेत, केळी आहे. आज असंच उपवासाचं सगळं काही असणार आहे. तर थोडे लॉग आज सध्या उशिरा उशिरा येत आहेत, कारण आदर्शला पण आता मी स्कूलमध्ये टाकलेला आहे आणि मी पण सध्या स्कूल जॉईन केलेलं आहे ॲज अ टीचर म्हणून. त्याच्यामुळे लॉग थोडे पुढे मागं होतील, तर प्लीज समजून घ्या आणि असाच सपोर्ट कायम असू द्या तुमचा माझ्यासोबत. तर आता पूजा वगैरे करायची आहे, चला दाखवते तुम्हाला. हे पहा, घरची पूजा अशी केलेली आहे मी. तर शंकराची अशी मूर्ती आहे, पिंड पण आहे आणि नंदी महाराज आहेत. देवाऱ्यातले देव वगैरे पण सगळे काही घासून स्वच्छ आज पूजा केलेली आहे व्यवस्थित. आणि आमच्या सोसायटीत खूप मोठं महादेवाचं मंदिर आहे आणि तिथे पण मोठा उत्सव असतो. तर याच्यानंतर आपण तिकडेच जाणार आहोत. तिथलं पण सर्व काही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आठ दिवसापासून महाशिवरात्रीची तयारी चालू आहे. तर रात्रीच मंडप घातलेला होता आणि पूर्ण फ्लोअर सगळा स्वच्छ धुवून घेतलेला होता. आणि आता हे पहा, सकाळी सगळं काही रांगोळी काढलेली आहे, पूजा सकाळीच सुरू झालेली आहे. मी आता आलेले आहे, अभिषेक पण झालेला आहे वाटतं तोपर्यंत. आणि आता हा होम हवन चालू आहे. तर सोसायटीमधील पाच जोड्या पूजेसाठी बसलेल्या आहेत पहा. तर आता मंदिरात जाऊन मी महादेवाचं दर्शन घेणार आहे. चला आता तुम्ही पण माझ्यासोबत या.
बलि ब्रह्मबुद्धि अदेव
पाया पडायचं.
अघोराय च घोराय घोर घोराय सर्वाय सर्वरूपाय च नमः. ओम आवाहन कर्मणा साधता सिद्ध्यर्थ संपूर्ण फल प्राप्त नमः स्वाहा.
धार करायची, धार तुपाची धार करायची, त्याच्यामध्ये पटपरी अशी करायची, एकदम तूप ओतायचं. भू अग्नि हविवाय वैश्वानर सर्वदेव सर्वदेवतानुजात वेद न पातकुशान उत विभू विभावसो व्रतभानो हिरण्यरेता सत्यते नमो श्रीगभानो केवळ पावे केळवे तुभ्यां मे सर्व प्रणव पूर्णे पूर्णोदि ददामे ग्रहणं नमस्काय मनामय मनीषं पूर्व पुरुषदेवे सर्वत्मं पुरुषो पुरुषाय पाय भगवान नमस्ते अग्नये नमः स्वाहा. सगळे खाली बसा आता, सगळे खाली बसा.
दर्शन घेतल्यानंतर थोडा वेळ मंदिरातच थांबलो, कारण आता लगेचच आरतीला सुरुवात होणार होती. तर हे पहा, झालेली आहे आरतीला सुरुवात.
सर्वांगी सुंदर सिंदुराचे कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी. जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावार्ती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नेमी विशाळा. अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा. ऐसा चंद्र शोभे उन्हाळे लाळा. शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जय स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ म्हणा.
स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ.
पहा, ज्यूस प्यायला आलेलो आहोत, है ना? आदर्श, अभंग आवडते ना तुला ज्यूस?
आजीचा फोन आलाय.
ज्यूस ऑर्डर केलेला आहे. कसं लागतंय आदर्श? छान आहे का आदर्श? अभंग अभंग ज्यूस कसा आहे? छान आहे ना? बाहेर आले होते त्यामुळे फळं घेत होते, वॉटरमेलन घेतलं. आणि रोजचा प्रश्न असतो प्रत्येक गृहिणीला पडणारा की भाजी काय बनवायची टिफिनसाठी, तर मलाही तोच पडलेला होता, त्यामुळे मग मी भाजी पण खरेदी केली. हे वॉटरमेलन आणलेलं आहे एक, मुलांना आवडतं म्हणून. त्याच्यानंतर हे स्वीट पोटॅटो आता संध्याकाळी मी बनवणार आहे, याची खीर बनवणार आहे. त्यानंतर काकडी आणि हे भेंडी आणलेली आहे, भेंडी भरलेली भेंडी बनवणार आहे. भरलेली भेंडी हे पहा खूप आवडते है ना.
कुणाकुणाला आवडते भरलेली भेंडी?
मस्त मस्त.
है ना? छान छान मस्त मस्त आवडते. वॉटरमेलन आवडतं का? है ना?
मला वॉटरमेलन आवडतं, भेंडी पण.
तुला पण भेंडी पण ना भरलेली भरलेली
वाव, हे किती मस्त वॉटरमेलन.
मला भेंडी आवडती, टाकली आवडते आणि रताळाचं आवडतो.
हां रताळे पण आवडतं ना?
हा.
भरलेली भेंडी दिली की टिफिन सगळा फिनिश होतो ना? <laughs> हा. तर दुपारी शाबू खिचडी बनवलेली होती, केळी होती, नंतर लाडू होते राजगिऱ्याचे. आणि आता संध्याकाळी पण आता मी काय काय बनवणार आहे, रताळ्याची खीर बनवणार आहे, गोड भगर बनवणार आहे.
किती
भगर पण मुलांना खूप आवडते है ना?
आणि टाबू तर आवडतो मस्त मस्त.
आदर्शला शाबू पण आवडतो दोघांना आणि भगरही आवडते. आता संध्याकाळी तेच बनवणार आहे. राजगिरा लाडू आहेत, केळी आहे. तर असा उपवासाचं जेवण आज बनणार आहे आमच्या इकडे आहे ना? चला आता स्वयंपाकाला लागते, संध्याकाळ झालेली आहे आता.
चला बाय बाय.
संध्याकाळी साडेसात वाजता खाली आरती होती, त्यामुळे खाली आलो. आरती झाली, त्यानंतर प्रसाद होता, शाबूची खिचडी आणि राजगिऱ्याचे लाडू. तर हे पहा मुलं खात आहेत. तर महानगरपालिकेतून सर आले होते. सध्या ना गॅसचे स्फोट होण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, त्यामुळे ना सर्वसामान्य सर्वांनाच ना त्याच्या संदर्भात जागृत राहण्याची गरज आहे. सरांनी खूप छान माहिती दिली. आपल्याला सिलेंडर आल्यानंतर चेक करून कसा घ्यायचा, त्यानंतर रेग्युलेटर बदलायचा आहे चार पाच वर्षांनी, वेळोवेळी गॅसचा पाईप पण बदलायचा आहे आणि ज्यावेळी आपलं जेवण बनवून होतं त्यावेळी आपल्याला रेग्युलेटर बंद करायचा आहे. आणि गावाला जातो, बाहेर जातो त्यावेळी तर करायचाच आहे रेग्युलेटर बंद. असा आजचा पूर्ण दिवसाचा लॉग होता. तर आजचा लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.